काय प्रभागामध्ये विलीन झालेले नावं दुसऱ्या प्रभागाचे त्यामध्ये आलेत आणि काय प्रभागामध्ये जे विलीन झालेले तिसऱ्या प्रभागामध्ये गेलेले आणि जास्त उमेदवार सोडून जो मतदार आहे त्याचे खूप हाल होणार आहे. नमस्कार, मी सर्वांना पहिलं आवाहन करू इच्छितो की लोणावळा नगर परिषदेने जे मतदार यादी प्रभागप्रमाणे प्रसिद्धी केली आहे, पण त्यात खूप मोठी चूक आहे. काय प्रभागामध्ये विलीन झालेले नावं दुसऱ्या प्रभागाचे त्यामध्ये आलेत आणि काय प्रभागामध्ये जे विलीन झालेले तिसऱ्या प्रभागामध्ये गेलेले. त्यासाठी काल काही गोष्टी त्याचं निदर्शन आणताना प्रभाग नंबर 8 आणि प्रभाग नंबर 4चा अभ्यास केल्यानंतर साधारण प्रभाग नंबर 8मध्ये प्रभाग नंबर 4चे 350 मतदान तिथे सामील झाले. आज रेल्वे विभाग म्हणून जर आपण प्रसिद्ध केली तर रेल्वेचं प्रसिद्ध रेल्वेमध्ये यायला पाहिजे. त्यात हुडको असेल, बाजार असो, ऑक्झिलरी शाळा असेल, हुडको असेल, टेबल लँड असेल, ह्यांचा समावेश झाले. आणि त्याच ठिकाणी 8 नंबरमध्ये इथले मतदान स्वराज्य नगराचे असतील, अपोलो गॅरेजपासून रेल्वेचं असतील, बसस्टँड असेल, हे तिकडे झाले. असे या दोन प्रभागाचे अभ्यास केल्यानंतर हे चुका दिसून आले. परंतु मी सर्वांना आवाहन करतो की आज जर आपण याच्यावर अभ्यास केला नाही तो जोही उमेदवार असेल त्याला खूप कष्ट करावं लागेल आणि जास्त उमेदवार सोडून जो मतदार आहे त्याचे खूप हाल होणार आहे. तर मी आवाहन करतो की प्रत्येकाने जाऊन नगरपालिकेत किंवा त्या त्या मतदारसंघात आपले जे कार्यकर्ते असतील किंवा पक्षाचे अध्यक्ष असतील किंवा पक्षाचे उमेदवार असतील त्यांना भेटून ह्याचं सोल्युशन काढून निदर्शनं आणण्याचे काम मी करत आहे. आणि सर्वांना परत एकदा आवाहन करतो की आपण यासाठी लक्ष देऊन पुरावा देऊन नगरपालिकेतले सगळे सोयीस्कर करून आपले मतदार यादी कन्फर्म करून घ्या. धन्यवाद.